माफ करा सर, खरंच I am extremely sorry sir.
मी माझी बाकीची कामं थांबवून तुम्हाला भेटायला तिथे आलो होतो. हे काम पूर्ण व्हावं असं मलाही वाटतं.
हो सर, खरंच सॉरी. मी पुन्हा एकदा माफी मागते, खरंच सॉरी सर, सॉरी.
तुम्हाला यायला जमणार नव्हतं तर तसं मला कळवायचं ना. हे बघा, सरकारने तुम्हाला ही जमीन प्रोव्हिजनल म्हणजे तात्पुरत्या बेसिसवर अलॉट केली आहे. तुम्ही जर असाच हलगर्जीपणा करत राहिलात आणि यात जर सहा महिने निघून गेले तर ही जमीन सरकार जमा होईल याची कल्पना आहे ना तुम्हाला?
हो सर, झाली आहे चूक सर. प्लीज तुम्ही मला उद्या भेटू शकता का प्लीज?
आम्हाला कामं असतात हो.
सर प्लीज, अगदी थोड्या वेळासाठी प्लीज सर.
ठीक आहे, भेटू आपण. पण नाही आलं उद्या तुम्ही तर मी पुढच्या महिनाभर तुम्हाला भेटू शकणार नाहीये, कारण काही कामानिमित्त मला महिनाभर परभणीला जायचंय.
हो सर, मी मी भेटते ना, नक्की भेटते सर.
ठीक आहे.
काय गे इंदू, का नाही गेलीस त्यांना भेटायला? तू माझ्यापासून लपवायची काय गरज आहे सांग.
त्या दिवशी नाही का मी तुला म्हणलं मला तुझ्या हातची गरमागरम भाकरी आणि झुणका खायचाय म्हणून, ती इच्छा आज पुरी कर.
आमच्या सासूबाईंचं असंच आहे, खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी.
व्यंकट भाऊजींचा करते, शकुंतलेचा करतेस, माझंच करत नाही. मला वाईट वाटणार नाही का?
तू काही काळजी नको करू, उद्या तू त्यांना नक्की भेटशील बघ.
चल येऊ का? शकुंतला काकीची गोळ्यांची वेळ झाली.